अंबाजोगाई नगर परिषदेची संभाव्य नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. नगराध्यक्ष पद हे खुल्या प्रवर्गासाठी आहे. आपल्यासोबत गजानन मुडेगावकर आहेत. शिवसेना शिंदे गटाचे ते अंबेजोगाई शहराचे प्रमुख आहेत. नगराध्यक्ष पदासाठी ते शर्यतीत आहेत. त्यांना नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसंदर्भात काय वाटते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
अनेक वर्षापासून म्हणजे कमीत कमी तीस पस्तीस वर्षानंतर अंबेजोगाई शहराचे नगराध्यक्ष पद अ, खुल्या गटासाठी जाहीर झाले आहे. त्यासाठी अ, मागच्या अ, दहा पंधरा वर्षापासून मी माझ्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये अ, निवडणूक लढवली आणि ते लढवत असताना शहरामधल्या सर्वच प्रभागामध्ये चांगला अ, संपर्क अ, आलेला आहे. त्यामुळे मी सुद्धा आमच्या पक्षाकडे की, अ, नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारीची मागणी केली आहे. ये- महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या- आणि युवा नेते श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या कामाचा धडाका आणि त्यांनी केलेल्या अ, महाराष्ट्रासाठी जी लाडकी बहीण योजना किंवा ते आज आजही आपण पाहतो की कुठेही संकट आले की शिंदे साहेब स्वतः त्या ठिकाणी धावून जातात. त्यांच्याच अ, पावलावर पाऊल ठेवत आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे ऐंशी टक्के अ, स- अ, समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याचे याचे आम- पहिल्यापासून माझ्यावर आम्ही पक्षात काम करत आहे. त्यामुळे नगराध्यक्षासाठी मी अ, पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे.
जर तुम्हाला नगराध्यक्ष पदाचे तिकीट मिळाले तर संभाव्य पुढील भविष्यामध्ये अंबेजोगाई शहरासाठी तुमच्या संकल्पनेमध्ये काय काय योजना आहे?
अंबेजोगाई शहरासाठी अ, प्रमुखतः आज जो ज्वलंत प्रश्न आहे पाण्याचा, तर मी जास्त काही अ, आश्वासनं देण्यापेक्षा एक दोन ते किंवा तीन असे मुद्दे आहेत की त्या तीन मुद्द्यावर पूर्ण झालं झाल्याशिवाय मी कुणा सत्कार सुद्धा घेणार नाही. त्यामुळे प्रमुख पा- मागणी अशी आहे की अंबेजोगाई शहराला दोन दिवसाला पाणी पुरवठा, त्यानंतर अंबाजोगाई जिल्ह्याचा प्रश्न असेल आणि बुट्टेनाथ साठवण तलाव, हे तीनच माझे प्रमुख मागण्या राहतील. आणि त्या तीनसाठी मी माननीय शिंदे साहेब अ, अतिशय अ, विकासासाठी पॉझिटिव्ह असतात. कोणत्याही कार्यकर्त्यांनी मागणी केली तर ते तात्काळ ते आदेश देऊन काम करण्यासाठी ते अ, आदेश देतात. मी त्यांची यापूर्वी त्यांच्याकडे आप- आपल्या शहराच्या विविध समस्येसाठी बरेच वेळेस अ, मागणी केली आहे आणि बरेच त्यांनी आपल्या शहरासाठी उद्यानासाठी निधी निधी दिला. त्यानंतर शहराच्या विकासासाठी सुद्धा नगर विकास खातं शि- शिंदे साहेबाकडेच आहे. आज जो शहरामध्ये शंभर दीडशे कोटीचा निधी आला तो सुद्धा आमच्या शिंदे साहेबाच्या खात्यामधून आलेला आहे. त्यामुळे शहराचे आज रस्ते किंवा हे विकास दिसतो तो सुद्धा शिंदे साहेबांमुळे झालेला आहे.
अंबाजोगाई नगर परिषदेला आजही दहा दहा दिवस नळाला पाणी येत नाही, याला तुम्ही कुणाला जबाबदार?
तुम्हाला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, जबाबदारी जे समजा त्यांनी नियोजन करायला पाहिजे. मागच्या प- अनेक वर्षापासून ज्यांच्याकडे नगर परिषद होती किंवा मधल्या अडीच वर्षामध्ये सुद्धा जे ज्यांच्याकडे होती असं म्हणलं तर हरकत नाही. तर प्रशासनाला शेवटी स्थानिक आमदारांचा अं, दबाव असतोच, तर त्यांनी सुद्धा कुठं काही अ, फार काही असं केलं असं वाटत नाही. परंतु आम्ही इथून पुढच्या काळामध्ये शंभर टक्के शिंदे साहेबाकडून त्यांच्या आम्ही पाठीमागे लागून शहरासाठी अं, ल- पाणी पुरवठा करायची हे करू मागणी.
अंबेजोगाई शहरामध्ये सर्वात दुसरा महत्वाचा स्वच्छतेचा प्रश्न आहे. स्वच्छतेसंदर्भात तुमचे काय आहे? जर नगराध्यक्ष तुम्ही झालात किंवा नगराध्यक्ष निवडणूक लढवली तर लोकांना काय आश्वासन द्याल?
आश्वासन मी सांगितलं, दोन दिवसाला पाणी आणि स्वच्छताचा वि- जो विषय आहे त्या सुद्धा अंतर्गत ज्या काही अडचणी येतील त्यावर उपाय काढून कसे स्वच्छता हे करता येईल ते- ते आपण बघू.